नमस्कार. एका अतिशय सुप्रसिद्ध मराठमोळ्या अभिनेत्रीची जेलमध्ये जाण्यापासून सुटका झाली आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे ही सुप्रसिद्ध मराठमोळी अभिनेत्री. 90चं दशक आपल्या अभिनयाने गाजवणारी मराठमोळी ममता कुलकर्णी हिच्यावर कोर्टमध्ये गेले कित्येक वर्ष अंमली पदार्थांच्या तस्करीचा खटला चालू होता. 2016मध्ये NDPS कायद्यानुसार अभिनेत्रीविरोधात ठाणे शहरात गुन्हा दाखल करण्यात आला होता. हा गुन्हा रद्द व्हावा यासाठी ममताने 2018मध्ये मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली होती. या प्रकरणातील काही कागदपत्र गहाळ झाल्यामुळे न्यायालयात अनेक वर्षे सुनावणी झाली नाही. न्यायमूर्ती भारती डांगरे आणि न्यायमूर्ती मंजुषा देशमुख यांच्या खंडपीठाने अभिनेत्रीविरोधात ड्रग्ज तस्करी प्रकरणी निर्दोष सुटका केली आहे. पुराव्याअभावी ममता विरोधात दाखल केलेला FIR रद्द करत असल्याचे न्यायालयाने सांगितले आहे.